लाडू.
शेंगदाण्याची चिक्की.
शेंगदाणे चिट्टी चिक्की.
हां.
ह्याच्यात काय टाकलंस?
ह्याच्यात काय नाही, फक्त गूळ आणि थोडं तेल.
गुळ आणि तेल आणि शेंगदाणे.
शेंगदाणे भाजून घेतले, तर छिलके काढून दोन तुकडे केले.
किती ऊन लागायले मरणाचं. म्हणलं काय करायली की. आता जोपर्यंत सुट्ट्या आहेत तोपर्यंत हिचे प्रताप असेच चालतात. गूळ जास्त झालाय का नाही?
नाही. तुम्ही हे तेल लावून घेते.
कशात तेल लावते आता? लय झालं तेल, ते थोडंसं कमी कर.
काय काढते?
खाली ठेव, पोळून बघ. गॅस बंद केलाय का?
हम्म. आता हे धुईला टाकायचं.
ते आता धुईला टा पाणी ओतून ठेवायला लागेल, तेव्हा निघन ते.
हं.
नाही तर कडक झाल्याच्या नंतर निघणार नाही.
थांब.
काय करते आता?
ते काढून. पाणी टाक.
छान वाटलं.
छान वाटलं. बास आता बास, अंगावर घेशील उडून.
आता थंड झालं.
थंड झाले. पण बघ ना किती दोन वाजले असते झोपायचं सोडून. मी म्हटलं काय बनवायली, काय करायली.
कुठं आणि करणार मी आता?
हो ना, कुटाने करणार. बघू दे छान होईल का पण आता हे.
काय माहिती.
अगो कडक झाले की. चिटकन हाताला, हाताला चिटकन. कडक झालंय.
मला कापलं.
काय कापलं? काय करत होतीस?
ती गूळ काढत होती.
बघू. अगं जरा ना मशीनची सुई तर नाही घुसली?
नाही.
मशीनवरती बसलेली तू? मशीनवर काय करत होती? मशीनवर काय करत होती?
काय नाही.
मला असं का वाटतंय मशीनची सुईच लागली, घासली म्हणून. बघू दे.
नाही.
हम्म, सुईच घुसली ही. तू किती नाही म्हण, सुईच घुसली ना. काय करत होतीस?
काही नाही, टाइमपास.
स्वामींना कपडे शिवत होती, कुठे आहेत? घातले का?
शिवले स्वामींना कपडे.
हे कपडे शिवले स्वामींना तू?
मग
अगं खरंच छान झाले लाडे हे.
ह्याला बटन पण येतं.
बटन पण केलंस? बघू दे. बटन पण केलंस?
मग हे
आणि घालायचं कसं ते?
असं घालायचं.
अगं लय भारी झालंय की गं हे. ही तर
आज टोपी बनवणार आहे चार वाजता.
पण हाताला सुई घुसते, माझ्या बरोबर लक्षात आलं. हाताला सांभाळून. पण छान शिवलंच बरं का, खरंच लय भारी झाले ते कपडे. टोपी, आता टोपी शिवणार आहे आज.
हो, ह्याच कपड्याची.
त्याच कपड्याचे. कपडा आहे का ते शिल्लक?
हे मी ओली आहे तोपर्यंत कापून घेते. मग मी वाकडे तिकडं होईल.
दुसरा चाकू घे, त्यानं कट होणार नाही. छान झाली ग. निघाई पण लागली खालून, तेल लावलंस तर लगेच चाकूला चिटकून. मी कट करू का?
जरा प्यार से काटो.
प्यारसे नाही तर कसं काटायले बघ की. ही पुन्हा नंतर आहे ना. अगं आता छान झाली.
We will taste it.
हम्म? <laughs>
ती वाळू नाही वाळू आपण खाऊन घ्यायची.
आज हिचं कट केली ना. हम्म.
कापते.
हम्म. कापत नाही, उलटे आहे ना कापते.
आता राहू दे, कडक होते.
अशी पकडता. तसं नको काढू.
असं पकडलं ना. अगं बरोबर निघते आता हे बघ.
नको, तसं ठेव खाली.
बापरे, तेल किती तेल लावलंस लाडू. हे बघ, पण छान झाली. चल जाऊ दे त्याला.
आता ही थंड झाली, आता हिचे आपण तुकडे पाडू. हं?
हम्म.
किती छान झाली.
खा आता. घरी असले कसंच खाऊ वाटतं ना काही काही.
हा
हा पोळाला बिळाला तर तुला काय आवडतं बरं असं एवढं स्वयंपाक करायला ह्याला?
काय नाही
तर धरा तुम्ही पण खा बरं का.
आवडतो.
लाडून मस्त चिक्की केली आता, छान झाली.
छान झाली.
हम्म. मीठ पण टाकलंस का ह्याच्यात? मीठ पण लागायले गुळामध्ये असतं ना मीठ.
हे स्वामींना पण ठेवायची, पप्पांना पण द्यायची.
स्वामींना ठेवून घे म्हणून दाखवून घे. खरंच भारी झाली.